इतिहास भारताचा वर्णितो. रसिक बाप ऐकतो. रक्तात स्फूर्ती उतरवितो. एक चौक तुमच्या समोर सादर करत आहे. प्रसंग बघा कसा असावा. माझा राजा न्यायाचा होता, माझा राजा नीतीचा होता. आणि कसा होता बघायचंय का तुम्हाला? घडलेली घटना तुमच्या समोर सांगताय. महाराज फेरफटका मारायला चाललेले आणि त्याच वेळेस एक म्हातारा आला. धावपळ करीत चाललेला म्हातारा, 80 वर्षाचा म्हातारा आवाज द्यायला लागला, राजा जरा थांबा, राजा जरा थांबा, राजा जरा थांबा. छत्रपती शिवाजी महाराजांचं पाय धरलं आणि राजाने बापाच्या मायेत पारखं होता सांगितलं, बाबा झालं तरी काय, झालं तरी काय सांगा, हा तुमचा लेक जिवंत आहे. पण म्हातारा सांगायला लागला, काय सांगायला? राजा, राजा कंच्या तोंडानं सांगू रे, राजा कंच्या तोंडानं सांगू. कुंपणानं सेट झालं रे राजा. अरे पावसानं झोडलं, राजानं मारले, तर तक्रार कुणाकडे न्यायची राजा? त्यांच्या तोंडानं सांगू काय झालं? बाबा तुमचा लेक जिवंत असताना तुम्हाला रडण्याची काही गरज नाही. झालं तरी काय? राजा, राजा माझ्या कवळ्या मुलीला त्या राजाच्या पाटलानं कुस्करून कुस्करून मारले, कुस्करून मारले राजा. मला न्याय पाहिजे. देशील ना रे राजा, देशील ना रे राजा, देशील ना रे राजा. बाबा रडू नका, तुम्हाला न्याय निश्चित मिळेल. हे स्वराज्य आहे, हे तुमचं राज्य आहे, हे प्रजेचं राज्य आहे, रयतेचं राज्य आहे. आऊसाहेबांनी दिलेली शिक्षण शिकवण आमच्या शिरी आहे.
आणि राजांनी सांगितलं, बाबा सकाळच्याला तुम्हाला न्याय मिळेल. दरबार भरलेला आहे. छत्रपती शिवाजी महाराज फेरफटका मारायला लागलेले आहे. आणि त्याच वेळेस राजांनी फरमान सोडलेला आहे. काय सांगितलं? मावळ्यांना सांगितलं, राजाच्या पाटलाला जेरबंद करून आणा. आणि मावळे राजाच्या पाटलाकडे गेले. त्यावेळेस राजाचा पाटील हसून म्हणायला लागला, <laughs> कोण तो राजा, कोण तो राजा? अरे मी काय तमाशातला पाटील हो, जाऊन सांग तुझ्या राजाला, वाट मिळत अजून चळा चळा बाहेर पडल, 15 वर्षाचं पोरग आणि मला सांगायला लागले, चला जावा जाऊन सांगा. <laughs> छत्रपती शिवाजी महाराजांकडे मावळे आले आणि महाराजांनी त्यांना खुणेनं बघितलं, कळलं महाराजांचा राग अनावर झालाय, संताप अनावर झाला. अरे कमरेची समशेर काय सोन्याची वस्तू आहे का? जावा राजाच्या पाटलाला घेऊन या. आणि मावळ्यांनी जाऊन राजाच्या पाटलाला जेर बंद करून आणलं. कसं बघा, अजून सुद्धा राजाच्या पाटलाची मगरुरी गेलेली नाही. आता मात्र राजाचा पाटील घाबरला आणि मासाहेबांना जाऊन, मासाहेब माफी असावी, मला न्याय हवा, मला न्याय हवा म्हणून भीक मागायला लागला. आणि भीक मागत असतानाच राजे म्हणाले, पाटील तुम्हाला न्याय मिळेल, पण तुमच्या बाबतीत जी तक्रार आहे तिला काहीतरी सांगायचं आहे. त्याच वेळेस म्हातारा म्हणायला लागला, अहो, ती या जगात राहिली नाही. माझ्या पोरीने इज्जत राखण्यासाठी हिरबार भरवली, ती ह्या जगात राहिली नाही. याच याच नराधमानं माझ्या कोवळ्या मुलीला कुस्करून कुस्करून ठार मारलं. महाराज मला न्याय पाहिजे. बाबा तुम्हाला न्याय मिळेल. पाटील तुमच्याबद्दल असलेली तक्रार खरी की खोटी? अहो ती भोगाचीच वस्तू होती. काय झालं, काय झालं? याचा अर्थ तुम्हाला गुन्हा मान्य आहे. गयावया करणारा पाटील हात जोडून उभा राहिला आणि म्हणायला लागला, महाराज आम्हासनी मान्य आहे. आणि राजाने फरमान सांगलं. काय झालं? त्याचा चौरंग करा. मावळ्यांनी धरला, दोन्ही हात दोन्ही पाय कापून टाकले आणि त्याचा चौरंगा केला. हा न्याय पण आज मात्र आमची मुलेबाळी सुखी नाही राहिली. आमची मुलगी घरी कधी येईल याच्यासाठी आम्हाला 10 वेळा तिला फोन करावा लागतो. अहो, विज्ञान युग झालं तरी स्वराज्य राहिलं नाही असं वाटायला लागलं. छत्रपती शिवाजी महाराज गाडीवर मिरवण्यासाठी आहे का? ही जयंती पुरते डाव घेण्यासाठी आहे? ही धांगडधिंगा करून दारू पिऊन अंगाचा बुंगा करण्यासाठी, डीजे पुढे नाचण्यासाठी आहे? शिवाजी ज्याने अखंड आपलं जीवन दुसऱ्यासाठी वाहिलं. थोडस उलट करून वाचलं, जो जो अखंड जीवाशी खेळला त्याचं नाव शिवाजी. आणि म्हणून पुत्र व्हावा ऐसा गुंडा ज्याचा त्रैलोक्य झेंडा. आणि मग त्या राजाच्या पाटलाला सजा काय दिली तर चौरंगा केली. आणि म्हणूनच काय सांगतो, 18 पगड जाती धर्माचा रयतेचा राजा. 18 पगड जाती धर्माचा रयतेचा राजा माझा. अरे कोणी न तुझा जाणता राजा महाराष्ट्र माझा. अरे सूर्यचंद्र असे जोवरी कीर्ती भुवरी राजाची. अरे सूर्यचंद्र असे जोवरी कीर्ती भुवरी राजाची. कोण करी बरोबरी. एकदा जोरात गजर करा. छत्रपती शिवाजी महाराज की, शिवाजी महाराज की.